शेंडे साहेब, तुम्हाला उमेदवार डिक्लेअर झालेली आहे. पहिला मी तुमचं मनपूर्वक स्वागत करतो, तुम्हाला शुभेच्छा देतो. काय प्रतिक्रिया होती काल? तुम्हाला देखील माहिती होतं की आमदार असं काय डिक्लेअर करतील? काय कल्पना होती, पूर्वकल्पना? अचानक बॉम्ब टाकला आमदाराने. परंतु राजकीय त्या चेअरवर बसावं आणि तिथून आपल्या मनातलं एक व्हिजन असतं, विकास करावा, हे सगळं स्वप्न आज कुठेतरी साकार होताना दिसतंय. एक तुम्हाला संघर्षाचा प्रवास आहे, मी नाकारत नाही, प्रचंड मेहनत घ्यायची आहे, कारण निवडणूक ही इतकी सोपी नसते, तुम्हाला देखील माहिती आहे, तुम्ही देखील अगदी सगळ्या गोष्टी ज्ञात आहात. तुम्हाला स्वप्न साकार करायला किती हा सगळा खडतर प्रवास आहे तुमचा?
त्यामुळे मी खोपोलीकरांसाठी खोपोलीकरांचा मला विश्वास मिळणार आहे याची मला पूर्ण खात्री आहे. आणि माझं खोपोलीकरांसाठी पूर्णपणे माझं आता मी पूर्णपणे जी काही वाटचाल असणार आहे ती खोपोली खोपोलीकरांना समर्पित असणार आहे. आमदार साहेब आणि वडील यांचे दोन मोठे आशीर् आशीर्वाद, त्याचबरोबर काही अदृश्य हात यांचा सुद्धा चांगल्या प्रकारचा आशीर्वाद माझ्या पाठीमागे राहणार आहे.
चला, नगरपालिका निवडणुका लागतील असं कालच्या आमदारांच्या वक्तव्यावरून वाटतंय. एक मोठी घोषणा आमदारांनी खोपोली शहरामध्ये केलेली आहे. काल आमदार खोपोली शहरामध्ये एका कार्यक्रमानिमित्ताने आले होते आणि खोपोली शहराच्या नगराध्यक्ष पदाचा उमेदवार कोण असणार आपण ठोकून सांगितलं होतं. मी स्वतः व्यक्तिशः दावा करण्यापेक्षा मला जे परसेप्शन मार्केटमध्ये किंवा बाजारात दिसत होतं राजकीय क्षेत्रात, तिथे ठोकून सांगितलं होतं की कुलदीपक शेंडे हे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार असतील. आणि अखेर आमदारांनी शिक्कामोर्तब केलंय. काल खोपोली शहर खोपोली शहरामध्ये या भूमीमध्ये खोपोली शहराच्या मातीमध्ये येऊन कुलदीपक शेंडे यांच्या नावाची घोषणा केलेली आहे. आमदार असं काय करतील अनपेक्षितरित्या मला देखील खात्री नव्हती, परंतु काल संध्याकाळची ही घटना आहे आणि आमदारांनी त्या कार्यक्रमामध्ये कुलदीपक शेंडे त्यांच्या सोबत होते आणि त्यावेळी ही मोठी ब्रेकिंग, मोठी बातमी दिलेली आहे खोपोलीकरांना. त्याच्यामुळे खूप जो काय प्रश्न निर्माण झाला होता, अर्थात शिंदे गटामध्ये फार काही मोठी चुरस नव्हती नावाच्या बाबतीत, परंतु कुलदीपक शेंडे यांना आता ग्रीन सिग्नल मिळालेला आहे आणि ते कामाला देखील लागले. आपल्या सोबत अतिशय घाईत त्यांचा सगळा शेड्यूल निर्माण झालेला आहे, त्यांना बिलकुल वेळ नाहीये, त्यांनी पाच मिनिटं आपल्याकडे दिले आहेत. कुलदीपक शेंडे आपल्या सोबत आहेत. शेंडे साहेब, तुम्हाला उमेदवार डिक्लेअर झालेली आहे. पहिला मी तुमचं मनपूर्वक स्वागत करतो, तुम्हाला शुभेच्छा देतो. काय प्रतिक्रिया होती काल? तुम्हाला देखील माहिती होतं की आमदार असं काय डिक्लेअर करतील? काय कल्पना होती, पूर्वकल्पना? अचानक बॉम्ब टाकला आमदारांनी.
नाही, खरं तर काय झालं की प्रमोद महाडिक आपल्या इथं यशवंतनगरमध्ये खूप चांगल्या प्रकारचा आर पी आयचे नेते आहेत, खूप चांगल्या प्रकारचं काम करत असतात. त्यांच्या वॉर्डमध्ये साहेबांनी आमदार साहेबांच्या माध्यमातून एक करोडचं निधीचं भूमिपूजनाचा कार्यक्रम होता. साहेब आले, साहेबांचं भाषण चालू होतं. साहेबांनी भाषणामध्ये अचानक जी काही प्रतिक्रिया दिली किंवा जी काही उमेदवाराची डिक्लेरेशन केलं तो मला सुखद धक्का होता तो. मी आमदार साहेबांचे खूप मनापासून धन्यवाद देतो की त्यांनी माझ्या नावावर एक विश्वास दाखवला आणि खोपोलीच्या नगराध्यक्षच्या पदाचं उमेदवारीची त्यांनी घोषणा केली. मी त्यांना खरंच मनापासून धन्यवाद देतो. आणि सर्व शिवसेनेचे ज्येष्ठ श्रेष्ठ पदाधिकारी आहेत, महिला संघटना आहेत, त्यांचे सुद्धा खूप धन्यवाद देतो की त्यांनी त्याचं सुद्धा खूप जोर जोरात जोरात स्वागत केलं. मी सर्वांना मनापासून धन्यवाद देतो त्यांना.
झोप लागली का रात्री?
झोप आता काय सध्या इलेक्शन असल्यामुळे झोप समोरची विरोधी पक्षाची घालवायची, त्यामुळे निवांत आहे. मला खूप चांगलं वातावरण आहे. आमदार साहेब पाठीमागं आहेत, शिंदे साहेबांसारखा मोठा नेता पाठीमागं आहे, खोपोलीचं शहर संघटन एवढं मजबूत आहे, त्यामुळे खूप इझी प्रकारे खोपोलीच्या नगरपालिकेला नगरपालिकेवर भगवा फडकणार असं मला निश्चिंत वाटत आहे.
तुम्ही तरुण युवक आहात, अगदी आजच्या जमान्यातले आहात. बा एक तरुण युवक एक स्वप्न बघतो राजकीय पटलावरती, आयुष्यात काहीतरी त्या पदा तो ते त्या पदापर्यंत आपण जावं, हे राजकीय स्वप्न असतो. बाकी सगळी स्वप्न पूर्ण तुमची झाली असतील मला माहिती आहे, परंतु राजकीय त्या चेअरवर बसावं आणि तिथून आपल्या मनातलं एक व्हिजन असतं, विकास करावा, हे सगळं स्वप्न आज कुठेतरी साकार होताना दिसतंय. एक तुम्हाला संघर्षाचा प्रवास आहे, मी नाकारत नाही, प्रचंड मेहनत घ्यायची आहे, कारण निवडणूक ही इतकी सोपी नसते, तुम्हाला देखील माहिती आहे, तुम्ही देखील अगदी सगळ्या गोष्टी ज्ञात आहात. तुम्हाला स्वप्न साकार करायला किती हा सगळा खडतर प्रवास आहे तुमचा?
खरं तर काय आहे सर की जेवढा संघर्ष मोठा ना तेवढा विजय सुद्धा मोठा असतो. आणि माझ्या पाठीमागं एकनाथजी शिंदे साहेब आहेत. युतीची निर्णय आमदार साहेब घेतीलच जो का आहे तो. आमदार साहेबांची ताकद आहे, संघटनेची मोठी ताकद आहे, त्यामुळे संघर्ष करण्याची तयारी आहे सर्व, पण विजय निश्चित आहे एवढं माहीत आहे. त्यामुळे संघर्ष किती झाला तरी करू.
तुम्ही विधानसभेला आमदारांना चांगलं मताधिक्य मिळवून दिलं, त्या पिरियडला, त्या काळा कालावधीत मी सगळं पाहिलेलं आहे. आणि त्यानंतर तुमचा झालेला पक्षप्रवेश, तुम्हाला असं वाटतं आमदारांनी ही गिफ्ट दिली? कालपर्यंत सगळी लोक म्हणत होती कुलदीप शिंदे उमेदवार असतील, परंतु आमदारांनी आता ती गिफ्ट जाहीर केलेली आहे, त्याचा कुठेतरी तुम्हाला परतफेड केली किंवा काय?
तसं बोलताना येणार साहेब की मी एकट्यानेच इथून खोपोलीतून मताधिक्य दिलेलं आहे असं आहे की त्यात हाळपासून चिंचोलीपासून बऱ्याचशा म्हणजे काटरंग बरेचसे शहर प्रमुख असतील, संदीप पाटील असतील, तात्या रिटे, संतोष मालकर, खूप जणांची नावं मला घेता येतील की यशवंत शेठ साबळे असतील साहेबांबरोबर, बेबी शेठ सॅम्युअल असतील, भरपूर नावं. आता मी कदाचित एखाद दुसरं नाव विसरू शकतो, माफ करा मला, पण या सर्वांचं खूप मोठं संघटनेने काम सर्वांनी केलं. तळागाळातील जो कार्यकर्ता आहे साहेबांना साहेबांना मार मानणारा, आणि मी एक बघितलं आमदार साहेबांचा ना कनेक्ट डायरेक्ट आहे, म्हणजे माझ्या वॉर्डमध्ये सुद्धा छोट्यातला छोटा कार्यकर्ता आहे ना त्याच्याशी सुद्धा डायरेक्ट साहेबांशी हे होतं. कधी कधी तोच कार्यकर्ता मला बोलतो की मी आता साहेबांना फोन लावला, मी आता एवढं साहेबांचं मजबूत संघटन असल्यामुळे खोपोलीकरांनी साहेबांवर भरभरून प्रेम दिलं आणि मोठं मता मताधिक्य दिलं.
खोपोली आमदारांनी सुरुवातीपासून टार्गेट केली होती आणि खोपोलीकरांनी देखील आमदारांना प्रचंड चांगलं प्रेम केलं. ते जेवढं आमदारांना खोपोलीकरांनी प्रेम केलं ते तितकंच प्रेम तुमच्यावर करावं, तुम्ही काय सांगाल खोपोलीकरांना?
मी खोपोलीकरांना एकच विनंती करेल की आमदार साहेब आमदार साहेबांना ज्या पद्धतीने तुम्ही मताधिक्य दिलं त्यांच्या विकास कामाच्या जोरावर विश्वास ठेवून, आणि अजून एक दुसरं की माझ्या वडिलांचं सुद्धा एक कार्य खूप चांगल्या प्रमाणात त्यांनी केलेलं आहे. मी गेल्या आता तीस चाळीस वर्षापासूनच बघतोय आणि मी आता जो फिरतोय खोपोलीमध्ये, आमदार साहेब आणि वडील यांचे दोन मोठे आशीर्वाद, त्याचबरोबर काही अदृश्य हात यांचा सुद्धा चांगल्या प्रकारचा आशीर्वाद माझ्या पाठीमागे राहणार आहे. त्यामुळे मला निश्चिंत असं वाटतंय की खोपोलीकरांच्या सेवेला शिवसेना येत आहे.
कालच्या आमदारांच्या घोषणेनंतर एक पाऊल पुढे जाऊन खोपोली खोपोलीचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार तुम्हाला जाहीर झाल्यानंतर इतर पक्षाचे अजून तरी जाहीर झाले नाहीयेत. मला असं वाटतं की तुम्हाला असं वाटतं का हा ट्रेंड असाच राहील आणि उद्याच्या काळात हा तुम्हाला तुमचा विजय विजयापर्यंत ही वाटचाल घेऊन जाईल, सुकर सुखकर होईल? कारण अजून बाकीचे उमेदवार डिक्लेअर झाले नाहीत, बाकीच्या बऱ्याच अडचणी आहेत, परंतु शिवसेना आता पुढे गेलेली आहे.
शिवसेना ही गेल्या जेव्हापासून आमदार साहेब आमदार झालेले आहेत तेव्हापासून अग्रेसरच राहिलेली आहे आणि आता त्याच्यावर खोपोलीकर सर्वपणे शिक्कामोर्तब करतील काही दिवसातच. आता माझ्या मते आचारसंहिता मी मीडियामधून बघतोय की आचारसंहिता तीन चार दिवसात किंवा पाच सहा तारखेला जाहीर होईल. तर येणाऱ्या काळामध्ये खोपोलीकर शिक्कामोर्तब करतील की शिवसेनेवर, खोपोली नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा असणारे नगराध्यक्ष सुद्धा शिवसेनेचाच असणार आहे आणि सर्वात जास्तीत जास्त नगरसेवक मेजॉरिटीने शिवसेनेचे युतीचे असतील, शिवसेनेचे असतील, दोन्ही असतील.
तुम्ही रोज काम करताय, रोज तुम्हाला वेळ कमी पडतोय असं माझी माहिती आहे. आता जबाबदारी आणखीन वाढलेली आहे आणि काय सांगाल, आणखी शेड्यूल बिझी होईल?
साहेब कसं आहे की मी ना प्रेरणा, मी एकनाथ शिंदे साहेबांचं काम बघितलेलं आहे, आमदार साहेबांचं काम जवळ बघितलेलं आहे, वडिलांचं काम जवळ बघितलेलं आहे, नगराध्यक्ष असतील, माजी नगराध्यक्ष, त्यांचं काम जवळ बघितलेलं आहे. मेहनत ही प्रत्येक गोष्टीत आहे, तुम्हाला मेहनत ही करावीच लागेल, मेहनतीशिवाय तुम्हाला फळ नाही. माझं कार्यकर्त्यांना पण म्हणणं आहे की तुमची नियत साफ ठेवा, तुमचा तुम्ही मेहनत करा, तुमच्या समोर सर्व परमेश्वर तुम्हाला ताट वाढून देत असतो, फक्त तुमची मेहनत करण्याची तयारी पाहिजे. त्यामुळे मी खोपोलीकरांसाठी खोपोलीकरांचा मला विश्वास मिळणार आहे याची मला पूर्ण खात्री आहे आणि माझं खोपोलीकरांसाठी पूर्णपणे माझं आता मी पूर्णपणे जी काय वाटचाल असणार आहे ती खोपोली खोपोलीकरांना समर्पित असणार आहे.
खोपोलीकर तुम्हाला अगदी म्हणजे काय म्हणतो त्याला, खोपोलीकर तुमच्या तुम्हाला यश मिळवून देतील हा विश्वास तुम्ही आता व्यक्त केलाय.
येस, शंभर टक्के शंभर टक्के मला खात्री आहे की येणारा काळ हा खोपोलीकरांचा विकासाचा असणार आहे.
आमदारांच्या बाबतीत काय सांगाल, त्यांना thanks म्हणाल, आभार मानाल काय किंवा काय?
मी आमदार साहेबांना खरंच मनपूर्वक धन्यवाद देतो की त्यांनी मी खरं आमदार साहेबांचे माझे खूप ऋणानुबंध जुने असं आमदार साहेबांचे राजकारणात बरेच लोक शब्द असतात, काही पाळतात काही पाळत नसतात, पण आमदार साहेबांचा नेता सारखा नेता मी बघितलेला आहे की ते टीट फॉर टॅट असतात.
जसा व्यक्ती तसा शब्द, त्या हिशोबाने साहेबांचा मी एक बघितलेला आहे की साहेब दिलेला शब्द विकासाचा असेल, कुठल्या प्रकारचा शब्द असेल ते मानतातच. आणि मी माझ्या कार्यकर्त्यांना पूर्णपणे पुन्हा एकदा विनंती करतोय, साहेबांवर ठाम विश्वास ठेवा. खोपोलीचा विकास आपल्या प्रत्येक कार्यकर्त्याची असणारी इच्छा साहेब पूर्ण करू शकतात, त्यामुळे साहेबांवर विश्वास ठेवा, तुमच्या मनोकामना सर्व पूर्ण होऊ शकतात.
चलो, शेवटचा प्रश्न, कालचं घरातलं वातावरण कसं होतं? मला मला त्याचं कारण असं आहे की साहेब शेंडे साहेबांनंतर आता तुम्ही आहात, तो तो सगळा मला हिस्ट्री नको आहे, पण तो कालचं कालचं वातावरण कसं होतं घरातलं सगळं मुलांचं?
खरं तर सांगू का, घरात खरंच नॉर्मल वातावरण होतं. मी साहेबांनी हे केल्यानंतर मी रात्री दीड वाजता घरी गेलो. सकाळी मिसेस मिळाली, रोजचं बोलणं होतं तेच झालं. असं म्हणजे असं मनापासून धन्यवाद, आनंद मनात होता, पण तो आता एक दृढ आत्मविश्वास होता की बाबा साहेब आपल्याला उमेदवारी देऊ शकतात, आपल्या कामावर विश्वास ठेवू शकतात. त्याप्रमाणे उमेदवारी मिळालेली आहे, समाधान आहे आणि खूप हे तरी आहे म्हणजे की भविष्यात एक काम करण्याची संधी साहेबांनी दिली, त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद.
तर एकादशीच्या पार्श्वभूमीवर तुमचं तोंड गोड व्हावं, तुम्हाला शुभेच्छा व्यक्त करतो. तर हे होते कुलदीपक शेंडे, ज्यांना काल आमदारांनी खोपोली शहराच्या नगराध्यक्ष पदाची उमेदवारी जाहीर केली आहे. त्यांनी त्यांचा हा पहिलाच इंटरव्ह्यू आहे, तो आपल्याला कसा वाटला नेमकं सगळं कळवा. तुम्हाला नेमकं कुलदीप शेंडेंना काय सांगायचं आहे का, काय निरोप द्यायचा आहे का, त्यांना शुभेच्छा द्यायच्यात का, व्यक्त व्हा. लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. तोपर्यंत थांबूया. शुभेच्छा, धन्यवाद.
Thank you.